जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. पहा विद्यार्थी मित्रांनो, अल्पसंख्याक शाळेचा मुद्दा पुन्हा चर्चेला आलेला आहे. तो मुद्दा म्हणजे असा की रेग्युलर स्कूलमध्ये जशी शिक्षकांची नियुक्ती होत असताना टीईटी परीक्षा, टेट परीक्षाच्या आधारावर शिक्षकांची नियुक्ती होत असते, तशाच प्रकारची नियुक्ती अल्पसंख्याक शाळेवर सुद्धा शिक्षकांची झाली पाहिजे. हा मुद्दा अल्पसंख्याक शाळेच्या संदर्भात पुन्हा चर्चेला आलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, अल्पसंख्याक शाळेच्या संदर्भात आपल्या चॅनलवर 2 ते 3 व्हिडिओ उपलब्ध आहे. त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. अल्पसंख्याक शाळा म्हणजे काय, शिक्षकांची नियुक्ती होत असताना काय क्रायटेरिया असते, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. आणि अल्पसंख्याक शाळेवर विदाऊट टीईटी आणि विदाऊट टेट आणि विदाऊट सीटीईटी परीक्षा न देताही शिक्षकांची नियुक्ती होत असते, कारण अल्पसंख्याक शाळेला तशा प्रकारचा अधिकार देण्यात आलेला आहे. अशी संपूर्ण माहिती त्या व्हिडिओवर आहे, तुम्हाला देण्यात आलेली आहे. आणि मागच्या वर्षीसुद्धा म्हणजे 2024च्या ऑक्टोबर सप्टेंबरच्या मध्ये शासनानं भरती चालू केलेली आहे अल्पसंख्याक शाळेवर शिक्षकांची नियुक्तीची. मग जेव्हापासून मागच्या वर्षीपासून जेव्हा शिक्षकांची भरती तिथं चालू आहे, तर तिथं असे मुद्दे चर्चेला म्हणजे असे मुद्दे प्रत्यक्षात किंवा अनुभवास आले लोकांना की अल्पसंख्याक शाळेवर मोठ्या प्रमाणात पैशाचा गैरवापर करून तिथं शिक्षकांची नियुक्ती होत आहे. आणि शिक्षकांची नियुक्ती होत असताना म्हणजे टीईटी क्वालिफाय नाही, टेटवर चांगला स्कोर नाही, तरीसुद्धा तिथं शिक्षकांची नियुक्ती होत आहे. पण जे अल्पसंख्याक शाळेवर जे विद्यार्थी शिक्षण घेतात आणि त्यांचं भवितव्य काय राहणार, मग हाही विचार आपल्यासमोर येते. कारण अल्पसंख्याक शाळेवर म्हणजे त्या शिक्षकांची पात्रता नसताना सुद्धा तिथे शिक्षक म्हणून रुजू होत आहे आणि ते वेल क्वालिफाईड नसून सुद्धा ते विद्यार्थ्यांना कशा प्रकारे शिक्षण देईल, त्यांचं भवितव्याचं काय, असा प्रश्न नक्कीच आपल्या डोळ्यासमोर येतो. आणि हा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी मुंबई हायकोर्टाचं खंडपीठ, नागपूर खंडपीठ येथं अल्पसंख्याक स्कूल संदर्भात एक याचिका दाखल केली आहे. आणि या याचिकेमध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे, दाखल करण्यात आलेलं आहे की ज्याप्रमाणे इतर स्कूलना टीईटी परीक्षा लागू तुम्ही केली आहे आणि टेटच्या आधारावर शिक्षकांची तिथं नियुक्ती होती, तशाच प्रकारचा क्रायटेरिया अल्पसंख्याक शाळेवर सुद्धा शिक्षकांना नियुक्ती करताना असायला पाहिजे. म्हणजे ते टीईटी पात्र असले पाहिजे आणि टेटवर सुद्धा त्यांचा चांगला स्कोर असला पाहिजे.
असं अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी त्या याचिकेमध्ये, नागपूर खंडपीठाच्या याचिकेमध्ये त्यांनी याचिका टाकलेली आहे. त्यांचं अशा प्रकारचं स्टेटमेंट त्यांनी दिलेलं आहे आणि ही याचिका आता दाखल करण्यात आलेली आहे. आणि त्यांचा मुद्दा एकदम वास्तव आहे, कारण अल्पसंख्याक शाळेची जेव्हा आपण मागच्या वर्षी जे 1100च्या समथिंगच्या वर पोस्ट 1167 पोस्ट आहे त्या भरण्यास सुरुवात झाली आहे मागच्या वर्षीपासून अल्पसंख्याक स्कूलवर. आणि अल्पसंख्याक स्कूलवर अशा पोस्ट भरत असताना शिक्षकांच्या तिथं विदाऊट TET TET आणि वेल क्वालिफाईड नसताना सुद्धा शिक्षकांची नियुक्ती होत आहे, तर ते विद्यार्थ्यांना कशा प्रकारचं ते घडू शकणार, त्यांना ते कसे विद्यार्थ्यांमध्ये क्रिएटिव्हिटी आणि इतर काही ॲक्टिव्हिटी असतात ते कशा प्रकारे करू शकेल. कारण मुद्दे असे आहे की काही शिक्षकांना आपलं स्वतःचं इंग्लिशमध्ये नाव लिहिता येत नाही, काही स्पेलिंग मिस्टेक असतात, असे प्रश्न म्हणजे आपल्या डोळ्यासमोर येतात. आणि अशा प्रकारचे मुद्दे जेव्हा लक्षात घेता आपण शिक्षकांची नियुक्ती करतो फक्त पैशाच्या आधारावर आणि त्या मुलांचं भवितव्य काय मग, हाही प्रश्न आपल्या डोळ्यासमोर येतो. आणि नक्कीच ही याचिका आता खंडपीठात, नागपूर खंडपीठामध्ये दाखल करण्यात आलेली आहे, कारण राज्य सरकार त्या याचिकेमध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की इतर राज्य सरकारला तुम्ही सुद्धा अधिकार द्या आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जसं आता रेग्युलर स्कूलमध्ये TET आणि टेट लागू आहे, तसंच अल्पसंख्याक शाळेवर शिक्षकांची नियुक्ती होत असताना त्यांना सुद्धा तुम्ही TET आणि टेट परीक्षा लागू करा आणि जेणेकरून अल्पसंख्याक शाळेला सुद्धा एक चांगले वेल क्वालिफाईड शिक्षक मिळेल आणि तेथील विद्यार्थ्यांचं भवितव्य सुद्धा काय होईल, एक उज्ज्वल होईल, असं या याचिकेमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्ही परिपूर्ण पहा, मी तुम्हाला त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांचं स्टेटमेंट काय आहे, मी तुम्हाला आता त्या क्लिपमध्ये तुम्हाला दाखवतो.
राज्यातील अल्पसंख्याक शाळांमध्ये 90% अपात्र शिक्षकांची भरती झाल्याचा दावा राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी केला आहे. सर्व अल्पसंख्याक शाळांमध्ये टीईटीच्या माध्यमातून शिक्षकांची भरती व्हावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. याबाबत त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली आहे. अल्पसंख्याक शाळांमध्येही राज्य सरकारला टीईटी उत्तीर्ण शिक्षकांची भरती करण्याचा अधिकार देण्यात यावा असे याचिकेत म्हटलंय. अल्पसंख्याक समाजाच्या विद्यार्थ्यांचं भविष्य धोक्यात आलंय, त्यात बदल व्हावा यासाठी आपण पुढाकार घेतला असं प्यारे खान म्हणतायत.
90% टीचर ऐसे ही है जिसकी पात्रता नहीं है, जिनको कई टीचर ऐसे हैं जिनको अपना खुद का नाम लिखना नहीं आता, वो टीचर है माइनॉरिटीज़ की उर्दू स्कूलों में। टीईटी आने से एक फ़ायदा ये होगा कि प्रॉपर टीचर आएगा स्कूल में, अभी जो है गधे घोड़े सब आ रहे हैं. टीईटी कंपलसरी होने के बाद वो प्रॉपर टीचर आएगा और वो बच्चों को पढ़ाएगा और इनकी एक मोनोपोली टूटेंगी कि ये जो बाकी लोगों से जो किसी भी घर का किसी भी दोस्त का क्वालिटी नहीं रहते भी ये पैसे के चक्कर में किसी भी व्यक्ति को ले लेते, वो ख़त्म होगा.